मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, शिष्यवृत्ती लाभ, दर्जेदार शिक्षण.
विज्ञान प्रदर्शन, बाल आनंद मेळावा, आठवडी बाजार अशा विविध उपक्रमाचे आयोजन. नाटिका अभिनय, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. नवोदय शिष्यवृत्ती, मंथन आदी परीक्षांची तयारी व मार्गदर्शन. विद्यार्थी वक्तृत्व कलेच्या विकासासाठी विविध वक्तृत्व स्पर्धाचे आयोजन. संपूर्ण परिसर सी सी टी व्हीच्या सानिध्यात. आकर्षक शालेय परिपाठ. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ई लर्निंग सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करूया, कारण आमची शाळा आहे सुंदर व गुणवत्तापूर्ण शाळा. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश आमच्या जिल्हा परिषद शाळेतच निश्चित करा.